आज 31 डिसेंबरचं 65 तळून खाणार आहे.
65 तळून खाणार आहे. काय काय केलंय ते?
त्यात सगळं काय लागतंय ते सगळं टाकलं या.
सगळं काय लागतं म्हणजे नेमकं काय टाकलंय तू?
आता तरच मसाला टाकले तर मी त्यात.
मित्रांनो, काय केलंय बरं का, आपल्याकडे कलर बिलर तसलं काय नाही.
मित्रांनो, त्यांचं काय ऐकताय? कलर नसला तर काय झालं? 65चा मसाला आणला. तुम्हाला सांगते, करून फ्लावरचं पीठ आणलं. ती काय काय लागते ते सगळं मसाला गोळा केला. मला नाव वाचा येत नाही इंग्लिश. सांगते तुम्हाला. आणि टाकलं म्हणते की एकदाच मटण त्यात कालवून शिरायावर रेडी करून ठेवलंय आपलं 65च तयार झालंय मटण. आबू घातलंय, आबू होय, आबू घातलंय की. आणि ह्या इकडं आपल्या भाजीसाठी तयार टाकलंय शिजण्याकरता. ही होस्तर ही शिजून होत या.
तर चला, बाहेर जाळ लागलाय, घेऊया तळून.
तर मित्रांनो, हे आपलं बाहेर तळायचं आहे. तुम्ही म्हणसाला ही बाहेर म्हणजे नेमकं काय?
बाहेर चुलीव बनवायचंय.
बास काय मग पाटी?
बाद झाली राव.
हा?
पाटी म्हणजे लय मोठी झाली.
नवऱ्यानं आज रगील बेत केलाय. आज 31 डिसेंबर आहे मित्रांनो, पण ही तुम्हाला सकाळी व्हिडिओ बघायला भेटेल बरं का. 10 वाजले ते आता घेऊन आलाय माझा धाकटा धीर. काय करायचं, हरवाळीनं गेलत. 5 वाजता पाठवलं होतं, 5 वाजता. बेत बघा चुल
काय चूल बी किती मोठी बनवली या. बोकाड शिजू घालायचं असले का चार चार इटा लावले, सहा सहा इटा लावले त्या.
अशी कोण
आणि जाळ तर असा घातलाय.
अरे माझ्या वाघावर एवढा जाळ घालते ती काय?
18 इटा. काय टाकल्या टाकल्या करपूनच धुरळा निघालाय.
काय करावं लेकरासनी मित्रांनो, लेकरासनी पण आतुरता लागली या. आपलं 65 खावा होत आहे खाण्यासाठी. कुठं आहेत ना रे? लांब व्हा. आपण पण आता काय करूया, ह्याला टेकान दिलं या बघुल्याला मी आपण. माझ्यापेक्षा पण उची झाली चूल, काय करता?
लेकरांनी बघाय किती इटा मांडून केवढा मोठा जाळ लावलाय. लेकरांना बी लय गडबड आहे.
टाकू काय मग आता?
सोडा घे, हे घ्या. कडक खनक्या बाज निसत.
सोडलं बघा, ही बारीक बारीक चिरायचं असतं.
हा, हे घे ग तुझ्याकडे पाटीने.
त्या पाटी घे पहिल्या.
मस्त बाई कडंक भाजून काढा बर का.
पहिला अगं बाई, माझं लेकरू झोपलं की व.
ते खायचं खायचं म्हणलं उठवू की.
अव होय होय.
हं.
ती बारीक बारीक कर चिरती ती, एवढं मोठं ठेवती ती.
असू दे, चला.
जरा जाळ कमीच करूया मित्रांनो. हे असंच असते का बघा, ही पहिल्यांदा केलं की असा या भाव होतोय बघा 65चा. ह्यांना लय सगळ्या हिला तर लय याडवं असलं.
हे बघा बरं का मित्रांनो, आपल्याकडे कलर पिलर नसल्यामुळं ह्यात काय बेसन आणि कॉर्न फ्लावर आणि आपलं आलं लसूण पेस्ट कोथंबीर टाकायची होती, तिथं ठेवली होती, चिरून टाकली का नाही?
चिरून ठेवली पण आणलीच नाही.
आणा आणा पटकन, चला.
आपलं काय बटाट्याचं फसन होतं लगेच काढायला.
मटण शिजलं पाहिजे.
कलर लई यायला लागलाय म्हणून
होय, बघा हो जवळ जरा कलर येते. बॅटरी दाबा, मला काय दिसेना. दाबा बॅटरी.
काय आता हे काय लालसर कलर आलाय. लाल म्हणलं तर काळा म्हणलं.
आलाय कलर चांगला हो.
होय.
आ?
असं
होय.
सगळी झाली तर ह्या बघा, ही आपली कोथिंबीर पण आली, ह्यातनं वरण टाकूया. नवा जुना घास खाऊया की, आपल्याला तर कवा मिळायचं करून खाल्ल्याशिवाय? सांगा बरं तुम्ही. आपल्याला न्यायची होती धाब्याला आज जेवायला 31 डिसेंबरचं. खावा की घरी दिला आणून शिना. 10 वाजू द्या नाही तरी रातच्या 12 वाजू द्या, रातभर का खायना दिलंच पडायचं नाही.
हे पहिला घाणा कसं झालाय, तेल भरपूर कडल्यामुळं लगेच जरा करपल्यागत व्हायला लागले. थोडस पकू दिलं का नाही व्यवस्थित.
जरा जाळ कमी लावायचा असतो, ही जाळ लावला
वर आणि काय नाही, मटण शिजू घालायचं असले का ढणक्या जाळ लावलाय.
साडी माझी लागली पोळायला. आत पण हाय बरं का शिजू टाकलंय मित्रांनो.
काढा काढा काढा, पाठी जवळ घ्या अलीकडे.
पाठी जवळ घे पोरी. आपण टाकल तसं काकडं जाईल टोमे घेऊन शिना. <laughs> आपली 31 डिसेंबर राहील रिकामीच. काय करायचं मग?
कडंग झालंय बरं का?
कडून झाले, कडून झालंय, कारण की पाटीत पाटीत पडल्या पडल्या वाजलंय, त्यामुळे ती म्हणते कडंग झालंय.
पहिल्यापेक्षा दुसरं गाणं चांगलं आहे ना.
बघा तर ह्या बघा आपला बेत चालू आहे बरं का. जरा तळल्यावर ह्याची क्वालिटी कशी आहे काय टेस्ट करून तुम्हाला जरा सांगू.
सांगा.
तोपर्यंत ह्यांचं गाणं एका मागे एक एका मागे एक सुरुवात आहे.
होतंय. आज जावा आणि ती पण कसं शिजलंय कसं नाही जरा बघा, जावा जावा जावा. लागा वास मस्त सुटलाय म्हणते भाऊज, वास सुटलाय लागा मस्त, काय खरं नाही. अंधाराचा बेत एक नंबरच केला बरं दिरानं माझ्या, उशीर का असं पण एक नंबरच झाला या. याल फील येताना सगळं मसा फिसाला घेऊन आला आवन काय तवा दोस्तावा असलं जर माणूस असा असावं, उशीर का होईना आणून देणार असावं. तुम्ही रातभर का खायचं असं ना.
एवढा मित्रांनो शिजू घातलेलं आपलं शिजलंय बरं का. काय सगळी बाहेर गुतली त्यामुळे इथं कोणच बघाय नाही. ह्यात आहे बघा एवढं. काय केलंय भावानं आणली आहे 3 किलो ही कोंबडीच घेऊन आलाय. अय म्हणे काय झालंय तुला?
हे शिजलंय का बघतो, नाही तर उगं काय होईल, शिजून गाळ व्हायचं आणि खाताना सगळे काय म्हणते तसं म्हण व्हायची. सगळं पाण्यातच जर विरघळलं तर खायला काहीच राहायचं नाही. तर बघूया शिजलंय का नाही. शिजलंय बरं का मित्रांनो. चला बाहेर गाणं कसं चालू आहे कसं नाही बघू. काय झालं मग? काढ खायच नाही मग. हं? हे बघा कसं खायचं चालू आहे. ह्या दोघी इकडे करत बसले ते आत शिजून गाळ झालंय.
शिजलं?
शिजलंय की. लय गाळ करून काय आमटीत त्याची केसर घालवायची.
असं करा की तुम्ही आमटी करा आता.
बर.
आणि आता हे तासभर लागतंय, थोडं नाही मग का
वाजतंय बघा नुसतं.
कसं वाजतंय या?
कडाम.
कडाम धडाम कडाम धडाम कडाम धडाम कडाम धडाम धडाम धडाम. ए तुम्ही करा बरोबर, घरातलं कालवून टाका तेवढी.
हा, सोडा आता. शक्यतो एक गरम गरम चांगलं लागत असेल अहो.
शक्यतो गरम गरम चांगलं लागतंय, पण शक्यतो अजून तर कोण
काय नाही करत खाय चालू करा. हे जे चार चार आणि पाच पाच पीस खाल्ले मित्रांनो, भाकर खायची अपेक्षाच काय उरली नाही बा.
तुम्हाला तुम्ही हाणलं काय हे?
हा नाहीच काय उघडच आहे ना, मसाला टाकलेला आहे ते, त्यामुळे लगेच पोट फुगल्यागत होतंय. इथं धोरण कसतर व्हायला.
तर लागली बघा भाजी बनवायला त्याची. आणि हे इथं ठेवलंय तळून शिना आणून शिना, खाल्लंय सगळ्यांनी पिलटीत घेऊन शिना बरं का, नाहीतर माणसं कळत होता एवढं एवढंच झालंय ते, सगळ्यांनी घेतलंय खाऊन शिना, पोरं पण झोपली. पण आता आम्हाला काय तर मकाच्या भाकरी संग खायला बस ना का की घेतलंय का तर शिजवून शिना, मग आपल्याला करावं लागतंय की काहीतरी. हा, मग आता म्हणलं 10 का वाजला त्या घ्यावं भाजी बनवून शिना. लागली बरं का मित्रांनो भाजी बनवायला, या सगळेजण खायला. काही तर ताई ना तुमच्या केलंय आपलं साधं सुद्धा, लय संगीत काय केलं नाही बरं का. भाजी पण लय करायची नाही, थोडीच करायची आहे. मटण मात्र एक नंबर आहे आपलं, देशी कोंबडी असल्यामुळे आणलंय त्या घर घर म्हणजे घरगुती आणलेला आहे, बाहेरच आहे पण घरगुती आहे. त्या मटण असं आपलं देशी कोंबड्यासारखं आहे, कसं आहे, हाय का बघा. तर घेऊया आपली भाजी टाकून शिना मित्रांनो, लागले खोबरं करपायला.
लय उशीर म्हणजे लय उशीर झाला बघ, पोरं पण झोपली.
ए, इसूर टाका अजून थोडा.
लय इसूर टाकून काय करते? तिखट लागतं हिला, तिखट लय तिखट खाऊनी हा मिठाचं विसर. भाजी नाही लय बनवायची, तिघांपुरती किती लागायची आहे भाजी ग? हम्म?
तिखट असली मग खावडते झणझणीत.
झणझणीत खा वाटतं हिला, झणझणीत तिखट खायचं आहे का? लय तिखट खाऊन चांगलं नसतं.
असत.
तिथं मसाल्याच्या पुढे इथे घे.
कुठे ठेवले ते आता तुमच्या मसाले पुढे?
झाली बरं का भाजी. भाजी काय लय बनवायची नाही, एवढीच केली हा. झाला सगळा स्वयंपाक बघा पार पडला. जेवायला आता आज 12 वाजते त्याच, तर या जेवायला सगळी.